अ, मोरे साहेब, अ, मोरे साहेब, का- काय माहिती द्याल? अ, नक्की घटना किती वाजता घडली, काय घडली, काय माहिती आहे?
डोंबिवली अ, पश्चिम येथे अ, गुप्ते रोडवर असलेली सीमंतिनी ही चोवीस रहिवासी राहणार रहिवासी राहणारे इमारत अ, काही कॉलम असतील, काही बीम असतील, अ, अतिशय धोकादायक झाल्यामुळे थोडीशी मी पण पाहणी केली असता ती खचलेलीसारखी वाटली गेली आणि नशिबाने कुठली दुर्घटना झाली नाही. तत्पूर्वी सर्व अ, तिथले राहणारे रहिवासी अ, सर्व रहिवासींनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून घरं खाली केलेली आहेत. मी स्वतः वॉर्ड ऑफिसर राजेश सावंत यांच्याशी चर्चा केली, स्वतः कमिशनर अभिनव गोयल साहेब यांच्याशी चर्चा केली, इथले नगरसेवक सन्माननीय जितेंद्र भोईर असतील, हृदयनाथ भोईर, बाला म्हात्रे यांच्याशी चर्चा केली. नागरिक की बिल्डिंगचे कॉलम असतील, बीम असतील, अतिशय क्रॅक झालेले आहेत आणि कधीही बिल्डिंगला धोका होऊ शकतो, म्हणून कोणी राहू नका. ज्यांचे त्यांचे सामान तिथे राहिलेले असेल ते उद्या आपण त्याच्यावर निर्णय घेणार आहोत. ऑडिटच्या माध्यमातून, फायरच्या माध्यमातून की बाबा त्यांचा जो सामान असेल तो कसा आपण त्यांना दिला जाईल याचा महापालिकेच्या माध्यमातून केलं जाईल. आणि मी तर सर्वांना आवाहन करतो इथल्या रहिवाशांना की कोणी घरात जाऊ नका, कारण ग-,
अ, किती वर किती वर्ष ही बिल्डिंग जुनी होती, किती लोक राहत होते, किती वाजताची घटना घडली, काय माहिती?
आता माझ्या माहितीनुसार माहिती घेतल्याप्रमाणे तीस ते पस्तीस वर्ष या इमारतीला झालेले आहेत. चोवीस रहिवासी इथे राहतात आणि धोकादायक झाल्यामुळे सात वर्षापूर्वी पण काही सांग म्हणजे माहिती दिल्याप्रमाणे रिपेरिंग केली होती, तेव्हाही सांगितलं होतं की धोकादायक आहे की आपल्याला सहसा नवीन तुम्हाला इमारत करावी लागेल. त्याप्रमाणे ते आता थोडीशी दुर्घटना झालेली आहे, पण समजले ते एक आपलं भाग्य आहे आणि त्यामुळे सगळे रहिवाशांनी घरं खाली केलेली आहेत.
अ, आपण जर बघितलं तर काही लोकांचं म्हणणं होतं महापालिका अधिकारी हे पोहोचले त्या संध्याकाळी सात वाजताची घटना, नक्की काय सांगाल?
नाही, अधिकारी पोचलेले आहेत, आपण फायरचे लोकही पोचलेले आहेत, पोलीस दलही पोचलेले आहेत, सर्व लोकप्रतिनिधीही ते पोचलेले आहेत. कारण शेवटी आपल्याला त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, कुठली जीवितहानी होता कामा नये आणि मग कुठली हलगर्जीपणा होणार नाही. आपण त्यांच्याशी पाठीशी असणार आहोत. त्या जे चोवीस रहिवासी आहेत त्यांच्या पाठीशी असणार, त्यावेळी कुठल्या प्रकारची चिंता करायची गरज नाही.
चोवीस रहिवासी आहेत का चोवीस कुटुंब आहेत?
चोवीस कुटुंब चोवीस कुटुंब आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची घाबरायची गरज नाही. त्यांच्या पाठीशी सर्व आम्ही लोकप्रतिनिधी आहोत.
अ, सदर इमारतीमध्ये अ, पागडीची लोक होती का अ, अधिकृत होती?
नाही, माहिती घेतल्याप्रमाणे ओनरशिप आहेत. दोन चार असे काही लोक असतील की ते पागडीचे आहेत, पण कोणी ते भाड्याने दिले, पण ती बिल्डिंग ओनरशिप आहे.